राहुल गांधी सध्या पिसाळलेले आहेत. सर्व सत्ता राहुल गांधीच्या हातून चालली आहे. राहुल गांधीला पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टी या देशात राहील की नाही राहील अशी चिंता वाढत चालली आहे. खरं तर महाराष्ट्राच्या निकालाबद्दल आपण सर्वश्रुत आहात. लोकसभेत आमचा पराभव केवळ दोन लक्ष मतांनी झाला होता. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं आम्हाला भेटले होते, दोन कोटी पन्नास लाख मतं महाविकास आघाडीला मिळाले होते. दोन कोटी पन्नास लाख मतं घेऊन महाविकास आघाडीने एकतीस सीट जिंकल्या होत्या. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं घेऊन भाजपा आणि महायुतीने लोकसभेच्या फक्त सतरा सीट जिंकल्या होत्या. तेव्हा राहुल गांधीचं तोंड शिवलं होतं. दरम्यानच्या लोकसभेपासून विधानसभेच्या काळापर्यंत सदस्यता अभियान सुरू झालं होतं, म्हणजे मतदार नोंदणी अभियान. आणि मतदार नोंदणी अभियानामध्ये आम्ही तक्रारी केल्या होत्या निवडणूक आयोगाकडे, केंद्रीय निवडणूक आयोगाला, की मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये घोळ झाला आहे. त्यावर निवडणूक आयोगाने सर्वपक्षीय बैठक घेऊन राहुल गांधीलाही पत्र केलं होतं. त्यांनी आमच्या ऑफिसचं पत्र तपासा. राहुल गांधीलाही पत्र केलं होतं की महाराष्ट्रामध्ये सदस्य जे मतदार नोंदणी अभियान आम्ही चालू करतो आहे, तीन महिने मतदार नोंदणी अभियान चाललं, म्हणजे नॉमिनेशनच्या तीन दिवस पूर्वीपर्यंत मतदार नोंदणी अभियान चाललं. त्यामध्ये काँग्रेसपासून सर्वच पक्षांनी या अभियानात सहभाग घेतला. माझ्या कामठी विधानसभेचं उदाहरण, छत्तीस हजार जे नवीन मतदार वाढलेले आहेत, सबर्बन एरिया आहे, पनवेलसारखा पेनसारखा एरिया आहे कामठी विधानसभा, सबर्बन आहे, पेरी अर्बन आहे. त्या विधानसभेत छत्तीस हजार मतापैकी पंधरा हजाराच्या वर मतं काँग्रेस पार्टीने नोंदवले आहेत. राहुल गांधीला माहिती नाही आहे, पंधरा हजारच्या वर मतं त्यांनी नोंदवले आहेत. म्हणजे काँग्रेस सुद्धा तेवढाच मोठा सदस्य मतदार नोंदणी अभियानामध्ये भाग घेतला आहे. आणि माझ्या तर कामठी विधानसभेत जर राहुल गांधींनी उत्तर घ्यायचं असेल कामठी विधानसभेचं, तर मी पंच्याहत्तर बूथवर मागे आहे कामठी विधानसभेत, काँग्रेस पुढे आहे. कामठी शहर असं शहर आहे नागपूरमध्ये की जिथे मी सतरा हजारांनी मागे आहे. मी तिसऱ्या राऊंडपासून अकराव्या राऊंडपर्यंत मागे आहे कामठी विधानसभेत. काँग्रेसला सतरा हजाराची लीड आहे. खरं तर मागच्या पाच वेळापासून आम्ही ती विधानसभा जिंकतो आहे. ही पहिल्यांदा जिंकत नाही कामठी विधानसभा. मी आधीच सांगितलं, पहिले विधानसभा अठ्ठावन्न हजार मतांनी आम्ही जिंकली, मग पंच्याण्णव हजार मतांनी जिंकली, मग एक लाख एकतीस हजार मतांनी जिंकली, मग एक लाख एकवीस हजार मतांनी आमचे टेकचंद सावरकर जिंकले दोन हजार एकोणीस मध्ये. आत्ता मी एक लाख पंच्याहत्तर हजार मतं घेऊन जिंकली आहे. कामठी विधानसभेचा निवडणुकीत जिंकण्याचा ट्रेंडच असा आहे. आणि तिथून बसून दिल्लीतून ते शेळ्या हाकतात आहे.
खरं तर राहुल गांधीला ना त्यांचा विधान लोकसभेचा अभ्यास आहे ना विधानसभेचा अभ्यास आहे. हवेवर बॉम्ब हवेवर बॉम्ब टाकतात आहे. त्यामुळे राहुल गांधी पिसाळलेले आहेत. राहुल गांधीजवळ काही शिल्लक राहिलं नाही. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काँग्रेसला देशामध्ये काही चित्र दिसत नाहीये आणि यानंतर काँग्रेस पार्टी देशामध्ये तुम्हाला दिसणारच नाही, अशी परिस्थिती काँग्रेसची होणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनेक लोक काँग्रेसला सोडून जातील. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपल्याला काँग्रेस पार्टीचं अस्तित्व हे महाराष्ट्र आणि देशात संपत चालणार आहे. कारण नेता अभ्यास करत नाहीये, नेता स्वतःची ओळख निर्माण करत नाहीये. राहुल गांधीला देशामध्ये कुणी एक्सेप्ट करायला तयार नाही आहे. त्यामुळे त्यांची पार्टी कधीच वाढू शकत नाही. त्यांची पार्टी ही काँग्रेस पार्टी ही रोज डुबणार आहे. आणि त्यामुळे राहुल गांधींनी पहिले अभ्यास करावा देशाचा, मगच मोदीजी आणि आमच्या भारतीय जनता पार्टीला अंगावर घ्यावं असं मला वाटतं.